आजची मुलगी ना मी, आजची मुलगी ना मी स्वतःला समजत होते दुर्गा चंडिका अगदी झाशीची राणी. नवऱ्याला अहो म्हणणाऱ्या बायका सुद्धा वाटायच्या मला परावलंबी आणि स्वाभिमान शून्य. पण परवाच हा विचार जळून खाक झाला माझ्या स्वाभिमानाच्या वनव्यात. परवाच हा विचार जळून खाक झाला माझ्या स्वाभिमानाच्या वनव्यात. मी अतिशहानी का डबक्यातलं बेडूक यावरच घोंगावत राहिलं प्रश्नचिन्ह फार काळ. आतल्या आत स्वाभिमान आणि विवेकाची लढाई सुरू झाली अगदी महाभारतासारखी. आतल्या आत स्वाभिमान आणि विवेकाची लढाई सुरू झाली अगदी महाभारतासारखी, जेव्हा तुझं फक्त प्रेम आहे म्हणून तू माझ्यावर हात उचलून अख्खं रामायण घडवलंस. क्षणभर वाटलं आपणही व्हावं दुर्गा चंडिका अगदी झाशीची राणी. क्षणभर वाटलं आपणही व्हावं दुर्गा चंडिका अगदी झाशीची राणी. पण डोक्यातल्या भावनांचा पूर तेथेच ओसरला जिथे तू मला शपथ घातलीस माझ्या आईवडिलांची. अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठीची किंमत जर का माझ्या आई वडिलांच्या शांततेला भोगावी लागत असेल तर मग नकोच वाटलं सारं. अचानक मला माझ्या नजरेतल्या त्या अबला आठवल्या. आजोबांचं शंकर नाव म्हणून शंकराची कधीही आरती न म्हटलेली माझी भोळी आजी आठवली. सोडून गेलेल्या नवऱ्याची आयुष्यभर वाट पाहत बसलेली माझी आत्या आठवली. पतीच्या शारीरिक हव्यासापोटी 4 दिवसाचं बाईपण सुद्धा खुंटीवर टांगून खंगून खंगून देवाघरी गेलेली शेजारची नैना आठवली. सासू सासऱ्याचा जाच हसत हसत सहन करणारी पारू आठवली. नवऱ्याचं बाहेर प्रेम प्रकरण असून सुद्धा फक्त घरादाराच्या इभ्रतीसाठी साऱ्या साम्राज्याचा डोलारा सांभाळणारी ती काशी आठवली. आणखीही आठवल्या अशाच जया, रेखा, सुषमा. पराकोटीच्या भावनांचा लाव्हारस आत धगधगत ठेवून वरती स्मित हास्याची लकेर आणून वावरणाऱ्या ह्या सगळ्या अबला नाहीत रे. यांच्यातच आहे खरी ताकद परिस्थितीला दोन हात करण्याची. आज माझीही यांच्यातलीच कुणीतरी एक झाली. घरच्यांच्या सन्मानापुढं मला नाही म्हणता आलं दुर्गा चंडिका अगदी झाशीची राणी. मीही यांच्यातलीच एक झाले, सोशिक पण कुटुंब वत्सल.
नक्की दोष देऊ कुणाला, नक्की दोष देऊ कुणाला, तुला की तुझ्या पुरुषी अहंकाराला? आजच्या जगात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबरीनं मान वर करून दिमाखात वावरणारी मी जर का या अख्ख्या रामायणात अवघ्या पुरुषार्थाला रावण म्हणेन तर माझ्यासारखी कृतघ्न मीच नाही का? आजच्या जगात पुरुषांच्या बरोबरीनं मान वर करून दिमाखात वावरणारी मी जर का या अख्ख्या रामायणात अवघ्या पुरुषार्थाला रावण म्हणेन तर माझ्यासारखी कृतघ्न मीच नाही का? तुझ्यातला पुरुष नाही, तुझ्यातला पुरुष नाही, आता माणूसच रावण झालाय. धन्यवाद.